नमस्कार, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत एकदम सर्वात सोपी, साधी आणि झटपट अशी होणारी मूग डाळ आणि टोमॅटोची भाजी. तर आपल्या बायकांना रोजच रात्री प्रश्न पडतो की आज संध्याकाळी जेवायला काय करायचे. तर मी आज तुमच्यासाठी एकदम सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर तयारीला लागूयात. तर इथे मी मूग डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि दोन ते तीन टमाटे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर आता ह्याची पेस्ट तयार करूयात आपण. तर इथे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडे जिरे घेतलेले आहेत. ह्याला छान असं मिक्सरला फिरवून घेऊयात. तर बघू शकता इथे मी मिरच्या मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी घालूयात. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल छान असे गरम झाले की त्यामध्ये मोहरी घालायची. तर रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी, लवकर होणारी आणि भाजीला काही नसेल तर आपला प्रश्नच मिटतो. ही भाजी नक्की करून बघा. तर मोहरी छान तडतडली आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे घातलेत, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि आपण जो मिरच्यांची पेस्ट केली होती ती घालायची आहे. तर त्या ह्याला छान असं मिक्स करून घेऊयात. एक ते दोन मिनिटे त्याला तेलामध्ये परतवून घेऊयात, म्हणजे मिरच्यांचा जो कच्चापणा असतो तो निघून जाईल. तर आता ह्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि टोमॅटो घालायचे. ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. परत टोमॅटोला दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचं, म्हणजे आपले टोमॅटो जे आहेत त्याला पाणी सुटेल. तर आता टोमॅटो परतवून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण जी मुगाची डाळ घेतली होती ती स्वच्छ अशी दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यामध्ये घालायची. नंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडा सॉरी थोडीशी कोथिंबीर घालायची. दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. एकदम मोकळी भाजी आहे. हव्यास तुम्ही टिफिनलाही देऊ शकता सकाळी किंवा मुलांच्या डब्याला देऊ शकता. कुठे बाहेर जाणार असाल तर त्यावेळेसही तुम्ही नेऊ शकता. आता ह्याला छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्याला झाकण ठेवायचे आणि तीन ते चार मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायची. तर बघू शकता इथे मी तीन ते चार मिनिटे मंद आचेवर शिजवून घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंही पाणी घातलेलं नाही आहे. आपल्याला पाणी घालायचे नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं पाणी घालून थोडी पातळही करू शकता. तर बघू शकता पन्नास टक्के आपली भाजी शिजलेली आहे, राहिले पन्नास टक्के. तर आता परत मी त्यावर झाकण ठेवलेले आहे आणि परत त्याला दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायची. चला तर आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण पोळ्यांसाठी कणिक मळून घेऊया. तर इथे मी तीन माणसांसाठी करत आहे. तर इथे मी पीठ घेतलेले आहे. पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचे थोडे आणि त्यावर पाणी घालून थोडे थोडे पाणी घालायचे आणि छान अशी कणिक मळून घ्यायची. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता त्याला झाकून ठेवायचे अर्ध्या तासासाठी. तर तोपर्यंत आपली इकडे भाजी शिजत आलेली आहे. ऑलरेडी शिजली आहेच म्हणायचं.
तर आपली मूग डाळ आणि टोमॅटो मिक्स भाजी शिजून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर इथे आपली कणिकही छान अशी मऊसूद झालेली आहे. आता त्यावर थोडेसे तेल घ्यायचे आणि हाताने छान अशी मळून मऊसूद करून घ्यायची एक वेळेस, म्हणजे आपल्या पोळ्याही छान मऊ येतील. तर मी इथे एक ते दोन मिनिटे छान असे तेल घालून त्याला मळून घेतलेली आहे. इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा गरम होतोय तोपर्यंत आपण पोळी लाटून घेऊयात. तर नवशिक्यांचा बराच वेळा प्रश्न असतो की आम्हाला पोळी येत नाही किंवा कडकच होते, पोळी बरोबर लाटताच येत नाही, जाड होते किंवा पातळच होते. तर बघा, मी जशी करते तशी एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी आपण जसं पुरणपोळीला कणिक मळ हे करतो, म्हणजे जसं भरतो आपण पुरण, त्या पद्धतीने थोडीशी कणिक घेऊन पोळीची लाटी करून घ्यायची आहे. आता त्याला सुरुवातीला जे काही पीठ लावायचे तुम्हाला ते सुरुवातीला लावायचे, नंतर त्याला पीठ लावायचे नाही. म्हणजे पोळीला जास्त जर पीठ लागले तर आपली पोळी भाजते वेळेस लालसरही होऊ शकते किंवा जास्त करपतेसुद्धा तव्यावर जास्त जर पीठ लावले तर. तर सुरुवातीलाच थोडे जे काही पीठ लावायचे ते लावायचे आणि एकदम हलक्या हाताने अशी फिरवून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, पोळी आपली ऑल ऑलमोस्ट झालेलीच आहे. जास्त पातळही नाही आहे आणि जास्त जाडही नाही आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी पोळी लाटून घेतलेली आहे. तर इकडे आपला तवाही गरम झालेला आहे. तर आता याला छान असं भाजून घेऊयात. पोळी शेकते वेळेस गॅस जास्त फुलही नाही ठेवायचा आणि जास्त कमीही नाही ठेवायचा. म्हणजे कसं होईल, जास्त जर ठेवला तुम्ही तर आपली पोळी जी आहे ती करपेल आणि कमी जर ठेवला तर पोळी कडक होते. तर तुम्हाला वाटत असेल म्हणजे पोळी शेकली का नाही खालून कसं ओळखायचं, तर वरून थोडी आपल्याला वाटलं की आता ही कोरडी पोळी झालेली आहे, त्यावेळेस आपण पोल पोळी उलथून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, आपली पोळी खालून भाजलेली आहे. जास्त वेळ राहू द्यायची नाही सुरुवातीला, कारण काय होतं, जास्त वेळ जर ठेवली ना तर मागलच्या साईडनं जे वरचा भाग आहे तो छान भाजत नाही आणि आपली पोळी कच्ची राहते. तर आता ह्यावर थोडेसे तेल घालायचे आणि दोन्ही साईडने उलथण्याने छान असे दाबून आपली पोळी म्हणजे कच्ची राहणार नाही अशी भाजून घ्यायची. जास्त वेळा पोळी उलथल्याने देखील आपली पोळी कडक होऊ शकते. तर बघू शकता इथे पोळी मी छान अशी दोन्ही साईडने भाजून घेत आहे. हवं तर तुम्ही उलथण्याने, सहसा तर बायका बायकांना आम्हाला सवयच असते हाताने करायची, बट नवशिक्यांसाठी सांगते, शक्यतो उलथण्याने भाजा, म्हणजे पोळी छान अशी सर्व साईडने भाजेल आणि पोळणारही नाही. तर चला तर तयार आहे मूग डाळीची भाजी आणि पोळी. त्यासोबत तोंडी लावायला मी घेतलेली आहे ते काकडी, बीट, टोमॅटो आणि पापड. चला तर या जेवायला. आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपी.